हे पहा, इथं वरण झालेलं आहे, तर झालेलं आहे वरण. इथं मटकीची भाजी केलेली आहे, मस्त अशी सुकी मटकीची भाजी. आणि बघा इथं भात लावलेला आहे, इथं लावलेला आहे भात, वरण, मटकीची भाजी, भात. आता चपात्या करायच्या बाकी आहेत. तर चला सर्व यूट्यूब फॅमिली, बघा मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. बघा कसा कुरकुरीत आवाज येतोय. चला तर मग कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. चला मी आता इथं दोन ताकाच्या पिशव्या आणलेल्या आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलं असेल मी आता काय बनवणार आहे ते. तर मी दोन ताकाच्या पिशव्या आणलेल्या आहे. घरचं ताक होतं ते माझं संपलेलं आहे. एकदा कढी बनवली होती, त्यानंतर आम्ही मसाले ताक बनवून बनवून पिऊन घेतलेलं आहे. तर हे विकतच्या पिशव्या आणल्या. तर याच्यामध्ये मी ना एक वाटी बेसनचं पीठ टाकलं, ते मिक्स करून घेतलेलं ना. आता शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे मी, एक वाटी असं अंदाजाने टाकलेलं आहे, ते पण असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं थोडीशी हळद टाकायची आहे. हळद तर मला आवडत नाही कढीमध्ये, मला पांढरी कढी खूपच आवडते, पण तरीसुद्धा पाहुणे आलेले म्हणून मी इथं थोडीशी हळद टाकलेली आहे. आता मी ते झाकण ठेवून साईडला ठेवलेलं आहे. आता दोन वाट्या बेसनचं पीठ घेतलं आहे, त्यात जिरं टाकलं आणि थोडेसे ओवा हातावर क्रॅश करून त्यासुद्धा मी इथं बेसन पिठामध्ये टाकलेले आहे. आता थोडीशी हळद मी इथं टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार लागणारं मीठ पण इथं टाकून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ना छान मस्त असं भिजून घ्यायचे. पाहुणे आलेले त्यासाठी मी इथं कढी पकोडे आणि कांदा मिरचीच्या भज्या बनवणार आहे. त्यानंतर पालकच्या भज्यासुद्धा मी इथं बनवणार आहे थोड्याशा. पाहुण्यांना मी दाखवू नाही शकत, कारण की त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. त्यासाठी कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, त्यासाठी मी काय त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे. तर चला पण त्यांच्यासाठी मी असं जेवण बनवते. तर पीठ पण आपलं छान मस्त असं भिजून गेलेलं आहे. प्लेट झाकून ते पण मी आता साईडला ठेवते. त्यानंतर या पालकचे पानं आहे ना मस्त असं निवडून घ्यायचे. मी कधीचे धुवून ठेवलेले होते, सुकून पण गेले ते मस्त. तर असे छान आठ ते नऊ पानं मी इथं मस्त काढलेली आहे. तर हे पानं आहे ना मी आता साईडला ठेवते हे पण, आणि बाकीचे खराब पाने मी आता कचरा कुंडीत टाकून दिलेले. तर चला आता मी गॅस पेटवून इथं तडका पात्र ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन पड्या तेल टाकलं, राई टाकली त्यानंतर आपल्याला थोडं जिरं टाकायचं आहे. इथं दोन लाल मिरच्या मी इथं टाकलेले आहे. लाल मिरच्या टाकल्याने ना कढीला छान चव येते. त्यानंतर मी इथं हिरव्या मिरच्या, लसूण आणि आता हे कढीपत्ता टाकलेला आहे, तो पण छान मस्त असं परतून कलचून घ्यायचा आहे त्याला. आणि हे सर्व काही मिश्रण आपल्याला आता हे आपण ताक बनवलेलं आहे ना, शेंगदाण्याचं कूट, बेसनचं पीठ टाकून त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. तर चला आता मी आता हे सर्व काही मिक्स करून आहे ना हे पातेलं मी आता मी गॅसवरती ठेवणार आहे. म्हणजे उकळायला लागलं की झाले आपले कढी पण छान मस्त असं उकडू द्यायचं याला. आता हे उकडतं आहे ना तोपर्यंत मी इथं आहे ना पालकची भजी एका साईडला बनवून घेणार आहे. तर चला हे पातेलं मी आता ठेवलेलं आहे गॅसवर. तर चला आपल्याला आता इथं पालकची भजी मी एका गॅसवर बनवून घेते. तर हे ना हे पिठामध्ये आहे ना आधी थोडंसं मी इथं चिमूटभर भजी सोडा टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना मस्त असं एक एक पान घ्यायचे. हा इथं थोडासा सोडा टाकलेला आहे, आता मी चिमूटभरच टाकायचा आहे आपल्याला. तर चला आता मी आहे ना हे पण मिक्स करून घेणार आहे मस्त सर्वेकडे. त्यानंतर एक एक पान असं याच्यामध्ये बुडून बुडून आपल्याला भज्या बनवायच्या आहे. इथं एक एकच पान आपल्याला इथं बुडवायचं आहे आणि ते आपल्याला गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व काही टाकायचं आहे. आता आपल्याला असं हे एक एक पान एक एक पान असं बुडून बुडून आहे ना कढईमध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे सोडायचे आहे, मस्त बुडून घ्यायचे, थोडंसं त्याला असं पीठ असं याच्याने काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथं असं कढईमध्ये सोडायचे, असं एक एक पान एक एक पान असं मस्त अशी याच्यामध्ये मी आता भजी बनवून घेणार आहे. हे अशाच प्रकारे मी सर्व काही भज्या बनवून घेणार आहे.
चला आता सर्व भज्या मी अशा प्रकारे बनवून घेतलेल्या आहे आणि एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवून सर्व भज्या मी अशा काढून घेतलेल्या आहे, पालकच्या भज्या. तर चला त्यानंतर आता मी इथं कांदे कापले आहे आणि मिरच्या कापल्या आहे. कांद्याचे भजे आणि मिरचीचे भजे मी इथं बनवणार आहे आणि कढीमध्ये पकोड्या टाकण्यासाठी ते सुद्धा भजी मी इथं काढून घेणार आहे. आधी हे कांदा भजे काढून घेते, कारण की कढीमध्ये पकोडे सोडायचे त्यासाठी. अशी एक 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 ह्या पण भज्या अशा एक एकच सोडायच्या आहे आणि मोकळ्या मोकळ्या टाकायच्या आहे, कारण की एकमेकांना ते चिपक नाही चिपकणार नाही म्हणून अशा मोकळ्या मोकळ्या टाकायच्या आहे आपल्याला. तरी आपण भज्या इथं मी अशा मस्त करून घेतलेल्या आहे. आता इथं एक भाग झालेला आहे, आता दुसरा भाग मी इथं असं पलटून देणार आहे. आता हे पण भज्या मी सर्व काही मस्त काढून घेणार आहे आणि ते आपण एका प्लेटमध्ये टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या आता भज्यासुद्धा झालेल्या आहेत, पालकच्यासुद्धा झालेल्या आहेत आणि कांदाच्या पण झालेल्या आहेत. आता मिरचीच्या पण भज्या मी अशा प्रकारे काढून घेणार आहे. चला तर मग आता मी वाढायसाठी घेते, ही ताटं करते मी आता वाढायला.